नमस्कार, ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते आहे. आपल्या शरीरातील त्रिदोष म्हणजे वात, पित्त आणि कफदोष यांचे जेव्हा इम्बॅलन्स होते तेव्हा आपण आजारी पडत असतो. ज्या वेळेला शरीरातील वातदोष हा वाढत असतो त्यावेळेला वाताचे आजार हे होत असतात. वातदोषाविषयी इतर माहिती देखील आपण आधी बघितलेली आहे, त्याची प्लेलिस्ट आहे, त्या त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्कीच बघून घेऊ शकाल. हा वातदोष वाढल्यामुळे विविध प्रकारचे आजार हे होत असतात. यामध्ये केवळ सांधेदुखी किंवा इतर दुखणेच असते असे नाही, यामध्ये त्वचारोग देखील असते, मलमूत्रासंबंधी देखील आजार असतात, किडनी, लिव्हर, पचनासंबंधी देखील आजार हे असू शकतात. तर आज आपण हा वात जेव्हा वाढल्यानंतर सांधे दुखतात याविषयी सविस्तर वर्णन बघूया. म्हणजे सांधेवाताची काय कारणे आहेत, काय लक्षणे आहेत आणि सांधेवातावर आपण आयुर्वेदामध्ये काय उपचार हे करू शकतो याविषयी सविस्तर वर्णन बघूया. त्यापूर्वी ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. सांधेवात म्हणजे काय, तर ज्या वेळेला शरीरातील वातदोष हा त्याच्या प्रमाणापेक्षा जास्त वाढत असतो आणि त्याची जागा सोडून तो इतरत्र जातो आणि तो जेव्हा सांध्यांच्या ठिकाणी जाऊन राहतो त्यावेळेला आपल्याला विशिष्ट अशी लक्षणे निर्माण होतात आणि त्यामुळे सांधेवात हा निर्माण होत असतो. हा वात जेव्हा इतर ठिकाणी म्हणजे त्वचेच्या ठिकाणी जाऊन वेगळी लक्षणे निर्माण करतो, सांध्यांमध्ये जाऊन वेगळी लक्षणे निर्माण करतो. त्यामुळे संधिवाताची लक्षणे वेगळी असतात वात वाढल्यामुळे, आणि समजा त्वचारोग झाला असेल आपल्याला वात वाढल्यामुळे तर त्या त्वचारोगाची लक्षणे ही वेगळी असतात. सर्वप्रथम बघूया की या सांधेवाताची काय काय कारणे ही असू शकतात. कोणताही आजार हा शरीरात लगेच होत नाही, त्याची जे काही आपल्या शरीरामध्ये वाढ असते ही हळूहळूच झालेली असते. सांधेवाताचे ले देखील असेच आहे की शरीरामध्ये जेव्हा वात हा वाढत असतो त्यावेळेला तो लगेचच वाढत नाही, तो हळूहळू वाताच्या कारणांनी हा वाढत असतो आणि त्या कारणांचा प्रभाव आपल्या शरीरावर हळूवारपणे दिसत असतो आणि तो एकदम खूप जास्त जेव्हा त्याचे प्रमाण वाढते त्यावेळेला लक्षणांच्या स्वरूपात तो प्रकट आणि त्यावेळेला आपल्याला लक्षात येते की आपल्याला सांधे दुखतंय किंवा सांधेवात हा झालेला आहे. त्यामुळे ज्या कारणांनी आपल्याला सांधेवात होतो त्या कारणांपासून आपण पूर्वीपासूनच लांब राहायला पाहिजे. यामध्ये सर्वप्रथम जे कारण आहे ते म्हणजे अतिशय कोरडा रुक्ष असा आहार वारंवार घेणे.
अतिशय थंड पेय पदार्थ म्हणजे जसे आईस्क्रीम, कोल्ड ड्रिंक, फ्रीजचे पाणी किंवा इतर जे मिल्कशेक, फ्रूट सॅलड असे फ्रीजमधील पदार्थ वारंवार घेणे, यामुळे आपल्या शरीरातील वात हा वाढत असतो. प्रत्येकाच्या शरीराला आवश्यक असा आहार लागत असतो. आपल्याला जेव्हा तृप्तीची भावना येते त्यावेळेला आपण अन्न सेवन हे थांबवत असतो. ही आपल्या शरीराची गरज अशी असते. परंतु आपल्या शरीराला आवश्यकतेपेक्षाही कमी आहार देणे किंवा ओव्हर डायटिंग करणे यामुळे देखील शरीरातील वातदोष हा वाढत असतो. अतिप्रमाणात तिखट, कडू आणि तुरट पदार्थ आपल्या आहारामध्ये घेणे यांचे प्रमाण जर सामान्यपेक्षाही जास्त असेल तरी देखील शरीरामध्ये वात वाढून तो सांधेवाताला कारणीभूत ठरतो. आपल्या शरीराची झोपेची गरज देखील पूर्णतः भागवली गेली पाहिजे. म्हणजे आपल्या शरीराला जेवढी झोपेची गरज आहे तेवढे झोपणे आवश्यक आहे. परंतु जर अतिप्रमाणात जागरण नेहमीसाठीच करत राहिले तर त्यामुळे देखील हा शरीरामध्ये वात वाढतो आणि सांधेवाताचे लक्षण देखील वाढू शकतात. कधीतरी जागरण करण्याने किंवा परीक्षेच्या काळात जागरण केल्याने नाही होत, परंतु ज्या वेळेला आपली दिनचर्याच अशा प्रकारची असते की ज्यामध्ये आपण उशिरा झोपतो तर त्यावेळेला असे होऊ शकते. प्रत्येक व्यक्तीची ही शक्ती असते एक व्यायाम करण्याची, त्या शक्तीनुसारच व्यायाम करण्यास आयुर्वेदशास्त्रात सांगितलेले आहे. मग अशा वेळी आपल्या शक्तीपेक्षा जास्त व्यायाम करणे, अतिव्यायाम करणे, उड्या मारणे, खूप जास्त प्रमाणात पोहणे किंवा खूप जास्त प्रमाणात धावणे यावेळेला देखील वात हा वाढू शकतो. जिममधील जे काही व्यायाम प्रकार आहे ह्यामध्ये देखील आपल्या शक्तीपेक्षा जास्त जर आपण त्याचा वापर केला तरी देखील आपल्याला ते हानिकारक असे ठरू शकते. म्हणून प्रत्येक व्यक्ती, समोरचा व्यक्ती हा व्यायाम प्रकार करतोय म्हणून मलाही तो जमायलाच पाहिजे असे नाही. खूप जास्त प्रमाणात श्रमाची कार्य केल्याने देखील वात हा शरीरातील वाढतो, परिणामी सांधेवाताला ते कारणीभूत ठरते. उपवास करण्याचे आपल्याला फायदे माहितीच आहेत, याविषयीचा पण व्हिडिओ मी बनवलेला आहे. परंतु उपवास करण्याचे जसे फायदे आहेत तसे तोटे देखील आहेत. ज्या वेळेला आपण अति प्रमाणात उपवास करत असतो त्यावेळेला देखील या शरीरातील दोषांचे इम्बॅलन्स होते, विशेषतः वातदोषाचे, आणि यामुळे वाताचे विकार हे शरीरामध्ये होऊ शकतात, ज्यामध्ये सांधेवाताचा देखील समावेश आहे. आपल्या शरीराचे नैसर्गिक वेग असतात, जसे मलप्रवृत्ती, मूत्रप्रवृत्ती, भूक लागणे, तहान लागणे, खोकला, शिंका, अश्रू, उचकी येणे, घाम येणे या शरीरातील नैसर्गिक असे वेग आहेत जे बाहेर पडायलाच पाहिजे. पण यांना जर आपण जबरदस्तीने थांबवून ठेवले तर शरीरातील दोष हे वाढतात किंवा इम्बॅलन्स होतात, त्यांची जागा सोडून ते जातात. यामध्ये वातदोषाचा देखील समावेश होतो. वातदोष वाढल्यामुळे सांधेवात देखील होऊ शकतो. स्त्रियांमध्ये बऱ्याच वेळेला आढळते की पाळी थांबवण्यासाठी स्त्रिया गोळ्या घेत असतात आणि हे देखील एक कारण आहे सांधेवाताचे. आपल्या शरीरात काय कोणते कोणते नैसर्गिक वेग आहेत आणि त्याविषयीच्या माहितीचा व्हिडिओ आहे, त्याची देखील लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर एखाद्या व्यक्तीचा कधी ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्याचा त्याच्या शरीरावर जास्त परिणाम झाला, त्याला जास्त दुखापत झालेली आहे, तर अशा वेळी देखील शरीरातील वातदोष हा डिस्टर्ब होतो आणि त्यामुळे वाताचे आजार हे होऊ शकतात, ज्यामध्ये सांधेवात हे एक मुख्य जे व्याधी आहे. खूप जास्त प्रमाणात चिंता करणे, क्रोध करणे किंवा मानसिक तणाव घेणे हे देखील वात वाढण्याचे कारण आहे, म्हणजे सांधेवाताचे देखील एक कारण आहे. तर अशा प्रकारे ही विविध लक्षणे आहेत ज्यामुळे सांधेवात हा वाढू शकतो किंवा आपल्याला कालांतराने जर आपण ह्या कारणांवर तसेच राहिलो, ही कारणं आपल्या आयुष्यात तशीच होत राहिली तर आपल्याला कालांतराने सांध्यांचे आजार हे होऊ शकतात. आता बघूया की सांधेवाताची विशिष्ट लक्षणे काय अशी निर्माण होतात की ज्यामुळे आपल्याला लक्षात येऊ शकते की आपल्याला सांधेवात हा झालेला आहे. शरीरामध्ये वात वाढण्याची देखील विविध लक्षणे आहे. ती वात वाढण्याची काय काय लक्षणे आहे ही वाताच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मिळून जाईल. पण सांधेवाताची विशिष्ट काही लक्षणे देखील आहेत की ज्यामध्ये सांध्यांमध्ये वेदना ह्या निर्माण होत असतात. सांध्यांवर सूज अशी आढळते. यामध्ये मोठे संधी देखील आहे आणि छोटे संधी देखील आहे की ज्यावर सूज अशी आढळते. सांध्यांच्या हालचालीच्या वेळी कटकट असा आवाज हा येत असतो. हे एक विशेष लक्षण आहे सांधेवाताचे, ज्या वेळेला शरीरामध्ये वात वाढल्यामुळे सांधेवात होतो. कारण शरीरामध्ये आम वाढल्यामुळे होणारा जो आमवात आहे याची वेगळी लक्षणे निर्माण होतात. ज्या वेळेला कटकट असा आवाज होतो त्यावेळेला वात वाढल्यानेच हा सांधेवात झालेला असतो. सांध्यांमध्ये हालचाली करताना वेदना होतात, त्यामुळे व्यक्ती हालचाल करण्याचे टाळतो. काही दिवसानंतर ह्या ज्या जी काही लक्षणे आहेत ही कमी होतात आणि कालांतराने जेव्हा त्यांना पोषक वातावरण असे मिळते त्यावेळेला पुन्हा ही उद्भवतात.
मग अशा वेळी आपल्याला वाटते की सांधेवात कमी झाला, परंतु मुळातून वात हा शरीरातून गेलेला नसतो, हा शरीरातच असतो, परंतु त्याला जेव्हा पोषक वातावरण मिळते त्यावेळा तो ही सांध्यांमधील लक्षणे पुन्हा निर्माण होतात. ही जी लक्षणे आहे ही शरीरातील कोणत्याही सांध्यांमध्ये निर्माण ही होऊ शकतात, परंतु जे मोठे संधी आहे जसे खांदा, गुडघा, कंबर यामध्ये ही लवकर आपल्याला दिसतात. अशा प्रकारे ही सांध्यांमधली लक्षणे आपल्याला सांधेवातामध्ये दिसतात. यासोबत इतर लक्षणे देखील वात वाढल्याची जी आहेत ती देखील दिसतात. वात वाढल्याने कोणती लक्षणे शरीरात वाढतात याविषयीचा व्हिडिओ आहे, त्याची लिंक तुम्हाला दिलेली आहे. आता बघूया की सांधेवातावर काय काय उपचार हे होऊ शकतात. सांधेवात हा अतिशय चिवट असा आजार आहे, त्यामुळे आपल्याला याचे कारण दूर करणे, पथ्यापथ्य पाळणे, ट्रीटमेंट व्यवस्थित घेणे आणि आपली दिनचर्या रेग्युलर ठेवणे हे सगळे सोबत आपल्याला करणे गरजेचे आहे. याबरोबरच पंचकर्म उपचार देखील आपण यावर करतो. सातत्याने पथ्यापथ्य पाळणे, औषधोपचार, पंचकर्म उपचार आणि कारणांपासून लांब राहणे जर घडले तर आपण सांधेवातावर नक्कीच मात करू शकू. सर्वप्रथम आपल्याला कोणत्या कारणाने सांधेवात झाला आहे हे आपल्या दिनचर्येतून शोधून काढणे. म्हणजे जर जास्त जागरणाने होत असेल, जास्त उपवासाने होत असेल किंवा जास्त कोरड्या आहारामुळे होत असेल तर सर्वप्रथम आपल्याला तशा प्रकारचा आहार न करणे म्हणजेच कारणांपासून लांब राहणे आवश्यक आहे. त्यानंतर आयुर्वेद शास्त्रामध्ये औषधोपचार आणि पंचकर्म कर्म उपचार असे दोन प्रकारचे उपचार यामध्ये केले जातात. औषधोपचारामध्ये देखील व्यक्तीला व्यक्तीची कोणती प्रकृती आहे, आजार कोणत्या सांध्यामध्ये वाढलेला आहे, त्याचे वय काय आहे आणि इतर बाबींना बघूनच त्यावर औषधोपचार हे केले जातात. पंचकर्म उपचार देखील करताना व्यक्तीचे वय, आजार, प्रकृती, आजाराचे स्वरूप, तो किती आजार जुना आहे हे बघूनच वैद्य आयुर्वेदिक डॉक्टर हे ठरवत असतात. त्यामुळे औषधोपचार आणि पंचकर्म उपचार जे आहेत हे आयुर्वेदिक डॉक्टरांच्या अंडर ऑब्झर्वेशनमध्येच करणे गरजेचे आहे. यामध्ये पंचकर्म उपचारामध्ये स्नेहन, स्वेदन, बस्ती, लेप, अनुलोमन, रक्तमोक्षण, दहनकर्म असे विविध पंचकर्म उपचार हे केले जातात. यापैकी केवळ स्नेहन आणि स्वेदन हेच आपण घरी करू शकतो, परंतु जेव्हा पंचकर्म उपचारामध्ये स्नेहन आणि स्वेदन केले जाते ते मात्र डॉक्टरांकडे जाऊनच केले गेले पाहिजे.
तात्पुरते आपल्या सांध्यांच्या ठिकाणी मालिश आणि वाफ ही मात्र आपण घरी करू शकतो. स्नेहन म्हणजे काय, तर हळुवारपणे तेलाच्या साह्याने सांध्यांच्या ठिकाणी मसाज करणे. आणि स्वेदन म्हणजे गरम पाण्याची वाफ ही सांध्यांना देणे किंवा गरम पाण्याच्या पिशवीने आपण सांध्यांना हे शेकू शकतो. हेच केवळ आपण घरच्या घरी करू शकतो, कारण ज्या वेळेला पंचकर्म उपचारासाठी रुग्ण डॉक्टरांकडे जातो त्यावेळेला विविध औषधीयुक्त तेलाने मालिश केली जाते आणि विविध औषधीयुक्त जे काही काढे असतात त्यांची वाफ ही शरीराला, संपूर्ण शरीराला दिली जाते. त्यामुळे स्नेहन आणि स्वेदन घरी करणे आणि डॉक्टरांकडे करणे यामध्ये खूप फरक आहे. बऱ्याच वेळेला इलेक्ट्रिक बॅगच्या साहाय्याने देखील व्यक्ती सांध्यांना शेकतो, परंतु यामुळे ह्या गरमपणामुळे आपल्याला तात्पुरते बरे वाटते. परंतु काही सांध्यांचे विकार असे आहेत की ज्यामध्ये इलेक्ट्रिकच्या बॅगने शेकणे योग्य आहे, परंतु काही वेळेला इलेक्ट्रिक बॅग न वापरता केवळ पाण्याच्या पिशवीनेच आपल्याला गरम पाण्याच्या पिशवीने शेकणे हे योग्य राहते. त्यामुळे घरी सांध्यांना शेकण्यासाठी आपण काय वापरतो हे ठरवताना देखील डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर अशा प्रकारे पंचकर्म उपचार हे वेगवेगळे आहेत. त्यापैकी स्नेहन आणि स्वेदन म्हणजेच मालिश आणि वाफ हे आपण घरी करू शकतो. इतर जे पंचकर्म उपचार आहे हे जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांच्या कडे जाऊनच आपण करावे. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. आणि ऑनलाईन कन्सल्ट करायची असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुमचे वय, आजार आणि नाव लिहून पाठवा. तुम्हाला कन्सल्टेशनसाठी वेळ दिली जाईल.